कोणत्याही औषध किंवा केमिकलचा वापर न करता कॉक्रोच घरातून कायमचे घालवण्यासाठी हा घरगुती उपाय एकदा नक्की करून बघा. आजकाल प्रत्येक घरी कॉक्रोचची भरपूर समस्या दिसून येते. दिवसेंदिवस यांची संख्या वाढते. अगदी अन्नपदार्थात पडणे म्हणा, रोगराई पसरवणे, धुतलेल्या भांड्यावरती फिरणे, काही उघडं राहिलं तिथे कॉक्रोच भरपूर प्रमाणात येतात आणि घरामध्ये लहान मुलं असतील तर आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागते. त्यामुळे आजच यांचा बंदोबस्त करा आणि कायमची यांच्यापासून सुटका मिळवा. यासाठी बघा आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. पूर्ण व्हिडिओ फॉलो करा डिटेलमध्ये, तेव्हाच रिझल्ट मिळेल. एकही स्टेप मिस केली तर म्हणावा तसा रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे पूर्ण प्रोसेस जाणून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा आपल्याला इथे लागणार आहे एक भांडं. त्या भांड्यामध्ये साधारण एक ग्लास पाणी मी घातलेलं आहे. नॉर्मल पाणी टाकायचं. त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे लिंबू. तर इथे मी अर्ध लिंबू वापरलेला आहे. लिंबाच्या साली अगदी 4-5 तुमच्याकडे असतील तर त्या देखील इथे वापरल्या तरी चालतात. त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे तेजपत्त्याची पानं, जी की आपण मसाल्यामध्ये वापरतो आणि आपल्या घरामध्ये देखील ही पानं असतात. तर वास येणारी चांगली ताजी फ्रेश पानं वापरायची, म्हणजे खूप जुनी पानं असतील ज्यामध्ये वास येत नसेल त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे बघा अशी 3-4 पानं घ्यायची, त्याला थोडंसं बारीक कट करायचं आणि ते आपण या पाण्यामध्ये टाकणार आहोत. आता बघा यांना पाण्यामध्ये टाकून आपल्याला हे पूर्णपणे गॅसवरती ठेवायचं आहे पाणी आणि साधारण मीडियम गॅसवरती ठेवायचं. बाकी ज्या इतर गोष्टी लागणार आहेत त्या आपण बघूयात. गॅसवरती ठेवून हे आपल्याला थोडंसं गरम करायचं आहे सुरुवातीला. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटी अगदी कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळते किंवा आपल्या घरी देखील असते. तुरटीचा नक्की वापर करा, तुम्हाला याचा खूप चांगला रिझल्ट येईल. दिसायला बघा अशी खडीसाखरेसारखी दिसते, पण खडीसाखर आणि तुरटीमध्ये खूप फरक आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तुरटी काय आहे तर अगदी तुम्ही किराणा मालाच्या दुकानात तुरटी द्या म्हणलं तर खूप स्वस्तात ही मिळते आणि आपल्या घरी असेल तर नक्कीच तुम्ही याला बारीक करून पावडर करून वापरू शकता किंवा एक तुरटीचा खडा जरी घेतला तरी चालतं. याने तुम्हाला ना इन्स्टंट रिझल्ट मिळतो आणि त्यासोबतच इतर कोणत्याच केमिकल किंवा इतर काहीच वापरण्याची गरज पडत नाही. तर आता बघा हे मी गॅसवरती थोडंसं गरम करण्यासाठी ठेवलं होतं. थोडं पाणी गरम झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत हा तुरटीचा खडा. पाणी शुद्ध करण्यासाठी देखील तुरटीचा वापर केला जातो. इतर वेगवेगळ्या आजारांवरती देखील तुरटीचा खूप चांगला उपाय केला जातो. तर आता बघा त्यानंतर बघा आता तुरटी टाकून हे जे पाणी आहे ना तर त्याला चांगलं आपल्याला 1-2 वेळा उकळी येऊपर्यंत गरम करायचं आहे, जेणेकरून काय होतं लिंबू आणि यामधील तेजपत्त्याची पानं आणि तुरटी पूर्णपणे या पाण्यामध्ये चांगली मिक्स होते, याचा अर्क पूर्णपणे पाण्यामध्ये येतो. थोडाफार पाण्याचा कलरही आपल्या तेजपत्त्याच्या पानामुळे पिवळसर होतो. तोपर्यंत आपल्याला चांगलं 1-2 उकळी येऊपर्यंत असं गरम करून घ्यायचं. फुल गॅसवरती जरी केलं तरी चालतं, जास्त काही यामध्ये आपला वेळ जात नाही. त्यानंतर बघा आता हे पाणी उकळलं की आपण गॅस बंद करणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला हे जे लिक्विड आहे ना हे आपल्याला रोज रोज बनवायची गरज नाही, एकदाच बनवून तुम्ही भरपूर दिवस याचा वापर करू शकता. त्यानंतर बघा आपल्याला इथे हे जे लिक्विड आहे ना ते थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवरती होईपर्यंत ठेवायचा आहे. तर याला आपण अगोदर गाळून घेऊयात, म्हणजे हे थोडंसं थंड होईल. आणि हे लिक्विड कमी जास्त अगदी तुमचा घर किंवा एरिया किती छोटा मोठा आहे त्यानुसार जरी बनवलं तरी चालतं. आणि त्याचसोबत बघा याचा जो रिझल्ट आहे ना तो असा येतो की यामध्ये आपण कोणतंही केमिकल वापरलेलं नाही, पण ज्या गोष्टी यामध्ये आपण आता टाकणार आहोत त्यामुळे एक छोटंसं यामध्ये केमिकल रिॲक्शन होतं, ज्यामुळे कॉक्रोच किंवा घरामध्ये जे चिलट होत असतील, मुंग्या होत असतील, त्या घरातील या कीटकांना घालवण्यासाठी याचा फायदा होतो. आता यामध्ये बघा आपल्याला टाकायचा आहे एक मोठा चमचा भरून यामध्ये खायचा सोडा. खायचा सोडा टाकला की यामध्ये बघा हे पूर्ण असं मिश्रण जे आहे ते फेसाळल्यासारखं होतं. यामध्ये एक रिॲक्शन होतं ज्यामध्ये की आपण अगोदर लिंबू आणि तेजपत्त्याची पानं टाकलेली आहेत. थोड्या वेळानंतर हा फेसाळलेला भाग असा शांत होतो आणि त्यानंतर आपण बघूयात यामध्ये पुढची प्रोसेस काय करायची. तर बघा यामध्ये रिॲक्शन व्हायला सुरुवात झालेली आहे. सध्या पाणी हे थोडंसं कोमट आहे, तर थोडंसं आपण यामध्ये याला स्थिर होऊ देऊ आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करू. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे एक अर्धा चमचा मीठ आणि थोडासा कापूर यामध्ये मी बारीक करून टाकलेला आहे. मिठामध्येच मी थोडंसं यामध्ये बारीक केलं होतं. तर जे कापूरच्या एक दोन वड्या असतात ना त्याला थोडंसं बारीक करायचं, पावडर करायचं आणि ते देखील यामध्ये टाकायचं. म्हणजे मीठ आणि कापूर आपल्याला थोडासा यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे इनो. तुम्ही इथे खायचा सोडा टाकलेला असेल तर इनो टाकायची गरज नाही. खायचा सोडाऐवजी तुम्ही इनोचा देखील वापर करू शकता किंवा दोन्ही थोडं थोडं जरी टाकलं तरी चालतं. म्हणजे यामध्ये कसं आपल्याला जे केमिकल रिॲक्शन तयार करायचं आहे ना तर ते व्यवस्थित झालं पाहिजे. तर आता बघा या गोष्टी मी काही टाकलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे डेटॉल लिक्विड. तुमच्याकडे जर डेटॉल लिक्विड नसेल ना तर डेटॉल साबण घ्यायची, त्याला थोडंसं एकतर त्याचं पाणी तयार करायचं किंवा बारीक कट करून यामध्ये टाकायचं. पण डेटॉल लिक्विड किंवा साबण वापरणं गरजेचं आहे. चांगला यामुळे देखील रिझल्ट येतो. तुमच्या घरामध्ये जर पाली असतील ना, पाली घालवण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. आता बघा याला चांगलं आपण चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. हे जे भांडं आहे ना मिश्रण बनवण्यासाठी ते मी दररोजच्या वापरात नसणारं वापरलेलं आहे. म्हणजे कसं डेटॉल किंवा इतर वस्तूचा वास त्याला बसत नाही. बाकी तुम्ही जर इतर कोणतं भांडं वापरलं असेल रेग्युलरमधील तर त्याला एक दोन वेळा थोडं घासून घ्यावं लागेल, जेणेकरून वास निघून जातो. आता बघा याला कधी कुठे कसं वापरायचं. याला आपण एकतर 2-3 प्रकारे वापरू शकतो. पहिलं म्हणजे एकतर तुम्ही हे लिक्विड स्प्रे बॉटलमध्ये भरून घरामध्ये स्प्रे करू शकता, पण कधी करायचं काय तर ते आपण बघणार आहोत डिटेलमध्ये. त्यानंतर बघा इथे तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल नसेल ना, तुम्ही एक पाण्याची बॉटल घ्या, त्याच्या झाकणावरती एखाद्या टोकदार वस्तूला गरम करून छिद्र पाडा, म्हणजे ती स्प्रे बॉटलसारखी तुम्हाला वापरता येईल, म्हणजे इक्वली सगळीकडे ते स्प्रेड होतं. दुसरी पद्धत याला वापरण्याची म्हणजे थोडंसं लिक्विड ठेवायचं त्या भांड्यामध्ये, तयार केलेल्या भांड्यामध्येच थोडं लिक्विड ठेवायचं शेवटी, आणि कापूस घ्यायचा, कापसाचे छोटे छोटे गोळे करायचे आणि ते गोळे कापसाचे आपल्याला त्या लिक्विडने भिजवायचे आहेत. भिजवलेले गोळे जे आहेत ना घरातील बऱ्याच कानाकोपऱ्यामध्ये ठेवा, तुम्हाला याचा खूप छान रिझल्ट येईल. त्यासोबतच टिश्यू पेपर किंवा एखादा कॉटनचा कपडा देखील छोटासा कट करून या पाण्याने भिजवून घरामध्ये इकडे तिकडे जरी ठेवला ना तरी चालतं. जिथे अशा प्रकारे आपल्याला स्प्रे करता येत नाही ना त्या ठिकाणी तुम्ही हा जे कॉटन किंवा कापसाचा किंवा कपड्याचा गोळा आहे ना तो ठेवू शकता. आणि स्प्रे बघा कसं करायचं, संध्याकाळी झोपण्या अगोदर स्प्रे करायचा घरामध्ये, जेणेकरून रात्रीच्या वेळी जे झुरळ आहेत ते घराच्या बाहेर निघतात, म्हणजे त्यांच्या बिळातून बाहेर निघतात लपलेले खाण्यापिण्याच्या शोधामध्ये. तर अशा प्रकारे आपल्याला घरामध्ये स्प्रे करायचा आहे. सकाळी तुम्ही बघाल घरामध्ये तुम्हाला भरपूर तुमच्या घरातील कॉक्रोच जे आहेत ते मेलेले दिसतील. 1-2 दिवस हा स्प्रे करा, खूप छान याचा रिझल्ट येतो आणि अगदी पूर्णपणे झुरळ जे आहेत ते आपल्या घरातून त्यांचा नायनाट होतो, गायब होतात. आणि त्यानंतरच स्वच्छतेची काळजी घ्या, म्हणजे परत कधी तुमच्या घरामध्ये कॉक्रोच होणार नाहीत. आणि हे स्प्रे तुम्ही घराच्या बाहेर देखील आजूबाजूला मारा, म्हणजे बाहेरून घरामध्ये देखील झुरळ कॉक्रोच येणार नाहीत. टॉयलेट बाथरूमच्या जाळीवरती देखील याला मारायचं आहे, जेणेकरून तिकडून देखील घरामध्ये कॉक्रोच येणार नाहीत. आणि अडचणीच्या जागीमध्ये याला नक्की मारा, म्हणजे तुम्हाला याचा चांगला रिझल्ट येईल. यासंबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.